यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या विविध शिक्षण क्रमाच्या शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या उन्हाळी सत्र लेखी परीक्षा चोवीस मे ते बारा जून दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित करण्यात आलेल्या आहेत महाराष्ट्रातील मुक्त विद्यापीठाच्या विविध सहाशे एक परीक्षा केंद्रावर परीक्षेचे आयोजन करण्यात आलेले आहे राज्यात मुक्त विद्यापीठाच्या अभ्यास केंद्रावर प्रवेश घेतलेले तब्बल चार लाख एकोणनव्वद हजार सहाशे साठ विद्यार्थी परीक्षा देत आहेत परीक्षा सुरळीत होण्यासाठी विद्यापीठामार्फत विविध भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे परीक्षा आयोजनाच्या सर्व मार्गदर्शन सूचना विभागीय केंद्रामार्फत परीक्षा केंद्रांना देण्यात आलेला असून विद्यार्थ्यांसाठी मदत यंत्रणाही कार्यरत करण्यात आलेली आहे विद्यार्थ्यांना प्रवेशपत्र उपलब्ध करून दिले असून विद्यार्थ्यांनी ते पोर्टलवर डाउनलोड करून घ्यावे त्याचप्रमाणे हॉल तिकिटावर नमूद केलेली तारीख आणि वेळेनुसारच परीक्षा द्यायची असल्यास सांगण्यात आले आहे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अमरावती येथे वरिष्ठ शैक्षणिक सल्लागार एफ सी रघुवंश यांनी या संदर्भात अधिक माहिती देण्यासह दिली प्रतिक्रिया यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ च्या विविध शिक्षण क्रमाचे परीक्षा शैक्षणिक सत्र दोन हजार तेवीस चोवीस चो चोवीस मे दोन हजार चोवीस ते बारा जून दोन हजार चोवीसपर्यंत माननीय कुलगुरू डॉक्टर सोनवणे सर व नियंत्रक डॉक्टर बी बी पी पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली हो घातलेल्या आहेत या परीक्षेकरता एकूण चार लाख एकोणनव्वद हजार सहाशे साठ विद्यार्थी बसलेले आहेत विद्यार्थ्यांना परीक्षा व्यवस्थित पार पाळावी सुविधा व्हावी याकरता विद्यापीठाने विविध अभ्यासक्रमाकरता सहाशे एक परीक्षा केंद्राचे के आयोजन केलेले आहेत या सहाशे एक परीक्षा केंद्रापैकी अमरावती विभाग विभागीय केंद्रामध्ये एकशे सात परीक्षा केंद्र आहेत विद्यार्थ्यांना त्यांचे हॉल हॉलटिकीट ऑनलाईन उपलब्ध करून दिलेलं आहे तसेच परीक्षेचे वेळापत्रकसुद्धा ऑनलाईन उपलब्ध केलेले आहे विद्यार्थ्यांनी त्यांच्या वेळापत्रकानुसार परीक्षा द्यावी विद्यार्थ्यांची परीक्षा साठी जी काही मदत लागेल त्या मदतीकरता हेल्पलाईन नंबर विद्यापी विद्यापीठाने उपलब्ध करून दिलेला आहे विद्यार्थ्यांनी त्यांचा फायदा घ्यावा आणि शांततेत परीक्षा सुरळीत पार पाळावी आणि ती पार पडेल या परीक्षेकरता आम्ही बहिस्त अंतर्गत परीक्षक तसेच भरारी पथकाची नियुक्ती केलेली आहे आमचे सर्व सहकार्य मिळून आम्ही ही परीक्षा व्यवस्थित पार पाडू याची मला खात्री आहे विद्यार्थ्यांना परीक्षार्थींना या परीक्षेकरता मी शुभेच्छा व्यक्त करतो धन्यवाद